हा लक्ष द्या समजते हा आता आपण काय चालू केलंय एक्सेल चालू केलाय ना मागच्या लेक्चरमध्ये काय बघितलं होतं आपण की फक्त रो हाईट कॉलम इट याविषयी माहिती घेतली होती बरोबर आहे आता आपण काय बघणार ॲक्च्युली कॅल्क्युलेशन कसं करायचं आहे समजत रा मग मी याची साईज थोडी वाढवतो समजा इथून सिलेक्ट केलं इथे किती लिहिलंय हंड्रेड लिहिलं किती लिहिलं हंड्रेड आता पुढचे एरो इथे क्लिक करतो किंवा इथून क्लिक केलं किंवा एरो दाबायचा राईट एरो आणि इथे किती लिहिलंय वीस समजते ना पहिल्या सेलमध्ये मध्ये लिहिलं शंभर ए वन मध्ये किती लिहिलं आहे शंभर आणि ए टू मध्ये बी वन मध्ये किती लिहिलं आहेत वीस बरोबर आहे मग दोघांची काय करायचं आपल्या बेरीज करायची शंभर आणि वीस यांची काय करायची बेरीज करायचे मग बेरीज करण्यासाठी कुठे आणणार बघा इथे पहिल्या कीबोर्डवरती प्लस इक्वल बटन दाबा लागणार कोणतं पण दाबणार कीबोर्ड कीबोर्डवरती इक्वल दिस ना बरोबरचं साईन दाबणार नंतर मी बोलू ना प्लस बटन दाबा तर प्लस बटन दाबण्यासाठी दाबणार प्लस दिसत ना नंबर आहे बाजूला मायनससाठी साठी मायनस बरोबर ना बेरीज वजी बाकी गुणाकारासाठी काय करणार आपण स्टार बटन दाबायचं गुणाकारसाठी कोणतं बटन दाबणार स्टार आणि डिवाइड म्हणजे भागाकार साठी कोणतं पटन दाबणार स्लॅश बटन पण त्याच्यासाठी हे नंबर लॉकचं बटन ऑन असलं पाहिजे हा समजतंय ना इथून नंबर टाईप करणार ना हे नंबर लॉकचं बटन ऑन असलं पाहिजे तरच नंबर टाईप होणार इथून कळतं एवढं आता बघा पहिला आपण इक्वल टू द्यायचं आहे दिसतं कीबोर्डवरती इक्वल टू साईन हॅलो yes. yes. इक्वल टू दिल्यानंतर काय करणार आपण पहिला हंड्रेड वरती क्लिक करायचं कारण शंभर आणि वीस यांची बेरीज करायची ना मग इथे लिहायचं नाही की शंभर म्हणून तर शंभर कोणत्या सेलमध्ये आहेत तर त्या सेल वरती क्लिक करायचं बघा वरती दाखवतो फॉर्म्युला इथे काय दाखवतो वन ऍड केला त्याने म्हणजे ए वनमध्ये मध्ये जो आहे ना मॅटर त्याला ऍड केला आता के प्लस बटन दाबायचं प्लस नंतर कोणतं बटन दाबणार वीसवरती वरती क्लिक करायचं बरोबर आहे म्हणजे पहिलं शंभरवरती क्लिक केलं नंतर बेरजेचा साईन दिला आता वीसवरती क्लिक केलं कळालं आणि दोन्ही झाल्यानंतर काय करायचं आहे इंटर बटन धावायचं आहे कोणतं बटन धावणार आपण इंटर आहे ना कीबोर्डवरती इंटर बटन झालं एवढं कळाले आली बेरी त्यांची एकशे वीस आता काय करायची मला वजा करायची आहे शंभरमधून वीसला वजा करायचं आहे मग कसं करणार इक्वल बटन धावायचं कोणतं बटन धावायचं आहे इक्वल पहिलं शंभरवरती क्लिक करायचं नंतर वजा बटन दाबायचं माहिती आहे ना मायनस साईन कीबोर्डवरती ना मायनस साईन आणि काय मायनस करणार आपण ट्वेंटी पहिले इक्वल टू साईन कंपल्सरी टाईप करायचं आहे दिलं आता हंड्रेड मायनस ट्वेंटी आता बटन दाबायचं आहे कळालं आता पुढे कोणतं करायचं आहे गुणाकार गुणाकारसाठी काय द्यायचं स्टार कसं देणार स्टार इक्वल टू हॅलो इक्वडू दिल्यानंतर कोणता बटन दाबायचा आहे हंड्रेड वरती क्लिक करा पहिल्या कुठे येणार हंड्रेड बरोबर ना शंभर आणि वीस गुणाकार करायचा आहे मग बटन दाबणार आपण स्टार बटन कोणतं बटन दाबणार स्टार बरोबर आहे आता स्टार नंतर कुठे येणार वीस वरती क्लिक करायचं आहे कुठे येणार स्टार नंतर कुठे येणार ट्वेंटी वरती क्लिक करणार कळेल आणि नंतर कोणत्याकडे दाबणार इंटर आलं दोन हजार नाही तर शेवटला काय राहिलं भागाकार बरोबर डिवाइड मग कसं करणार इक्वल टू साईन शंभरवरती वरती क्लिक केलं नंतर कोणत्याकडे दामणार स्लॅश आणि नंतर कोणतं तिथं दामणार वीस वरती क्लिक केलं समजतंय शंभर डिवाइड बाय ट्वेंटी आता इंटरपर्यंत आहे कळलं एवढं समजले चारही ऑप्शन वेरी जवा की गुणाकार आणखी भागाकार कळेल एवढं करायला कर। समजते आता मी थोडी साईज वाढवतो यांची सर्वांना सिलेक्ट केलं इथून थोडी साईज वाढवली इथून ना पाहिजे तर बोल्ड गेला इथून आहे बोल्ड कळलं आपण हे दोनच नंबरला ॲड केलाय ना आता बघा समजा मी इथल्या एखाद्या नंबरमध्ये काय बदल घडवला म्हणजे ऐवजी काय केलं इथे फक्त पन्नास घेतलं बरोबर मी जसं एंटर करणार ना तसं ॲटोमॅटिक हे फॉर्म्युला आपण बनवला होता ना यांच्यामध्ये पण थोडा बदल दिसणार बघा जरा मी एंटर केलं आलो ते प्रत्येक फॉर्म्युला चेंज समजतंय का चेंजेस झाला का बदल झाला याच्यामध्ये काल आपण इथे काय ॲड केलं आहे तर त्यांच्या सेलला ॲड केलं आहे म्हणजे जर सेलचा ॲड्रेसला ॲड केलं आहे समजतंय जसं ह्या सेलमध्ये सेल दिसणार तेवढं होते याच्यावर कॅल्क्युलेशन येणार पुन्हा मी शंभर आणलं इथे समजलं कळू बेरी जरा कशी करायची हॅलो आता आपण यांचा उपयोग करून काय करणार रिझल्ट बनवणार त्यांचा उपयोग करून काय बनवणार मार्कशीट मग इथे काय लिहिलं मी हॅलो मार्कशीट लिहिलं एंटर केलं इथे काय येणार पहिलं नेम नंतर काय लिहितो अलग अलग स्टुडंटची नावं लिहू शकतो आपण सब्जेक्टचे अलग अलग मराठी लिहिलं का नंतर काय लिहिलं इंग्लिश नंतर मॅथ्स आता बघा जरा इथे दिसतो का पूर्ण सेलमध्ये आपण काय करणार मराठीची कॉलमची साई वाढवायची कशी वाढवणार दिसतोवरती माऊस घेऊन जायचं थोडी साई वाढवायची आलो नंतर मॅथ्ससाठी पाहिजे तर मॅथ्सची साई वाढू शकतो समजतं एवढं नंतर काय नाही ते टोटल नंतर मॅक्झिमम मिनिमम आणखी ॲव्हरेज कळलं yes. आता मॅक्झिममची साईज वाढवायची आहे अजून क्लिक करून खेचलं इथे अला मॅक्झिमम मिनिममसाठी पण साईज वाढवायची आहे आणि शेवटी काय लिहिणार ते आपण ॲव्हरेज yes. कळलं yes. आता तिथे पण नाव लिहू शकतो कोणतेही नाव बरोबर ना आपल्या जे नाव पाहिजे ते आपण नाव देऊ शकतो तर मी काय नाव दिलं इथे नाव लिहू काय ते हॅलो ते मार्क्स लिहायचे अलग अलग समजा ना आपले जे पाहिजे ते मार्क्स लिहू शकतो आपण झाले एवढे मार्क्स लिहून बरोबर कोणते पाहिजे ते मार्क्स दिले आता आपल्याला टोटल काढायचे आहे म्हणजे या डी स्टुडंटचं नाव आहे ना त्याचे डी नाव आहे त्याचे टोटल काढायचे आपल्याला मग टोटल कसे काढणार एकदा पहिल्या वेळ आपण कोणता बघितला होता मग अशी इक्वल टू साईन दिला होता कोणता साईन दिला होता इक्वल टू इक्वल टू साईन दिल्यानंतर कुठे गेलं क्लिक करणार होतो आपण इथे पहिल्यावरती क्लिक करणार बरोबर आहे आता बेरीजसाठी प्लस साईन दाबायचं एकदा पुन्हा इथे क्लिक करायची आहे दुसऱ्यावरती झालं आता अजून एकदा प्लस साईन दाबायचा आहे आणि आता तिसऱ्या सेलवरती क्लिक करायचं कळ आलं तिन्ही सेलला ॲड केला ना आता बटन दाबायचं आला हा एक पहिला मार्ग झाला बरोबर आहे आता आपण एका स्टुडंटची टोटल काढली ना मग बाकी सर्व स्टुडंटची टोटल अशीच काढत बसायचं आहे का नाही तर पहिल्यावरती क्लिक करायचे गेलं क्लिक नंतर बघा इथे खाली कॉर्नर एक ब्लॅक कलरचा प्लस साईन येतोय दाखवतो ब्लॅक कलरचा प्लस साईन हॅलो आता ब्लॅक कलरचा प्लसचा आलं काय कायचं आहे इथून आहे ना इथून ड्रॅग करायचं माऊजला खाली हॅलो बघा जरा मी कंट्रोल झेड करतो पुन्हा येतो खाली ड्रॅग कधी कर करायचं आहे बघा इथे असे चार आल्यावर आल्यावरती ड्रॅग नाही करायचा मग तो नंबरच तिकडे जाणार मी पुन्हा कंट्रोल झेड करून मागे आलो मग कुठे यायचं आहे खाली कॉर्नरला बघा आता कसं आहे प्लस प्लसचाही नाही पण ते व्हाईट कलरचं आहे मी कॉर्नरवरती जातो इथे आलो ब्लॅक कलरचा प्लस आहे इथे काय आहे चार आहे रोज ना मग ड्रॅक कधी करायचं आपण या ना ब्लॅक कलरचा प्लस साईन आता खाली घ्यायचा इथून समजलं पहिला वे आहे आलं आता दुसरा वे कोणता आहे तर टोटल काढण्यासाठी कोणता फंक्शन असतो तर इथे जायचं बरोबर आता इक्वल टू साईन नाही द्यायचा आपण ज्यावेळी इथून फंक्शन यूज करणार ना त्यावेळी ते इक्वल टू साईन नाही द्यायचा आहे तर डायरेक्टली ॲरोवरती जायचं इथे बघा ही सोपी पद्धत आहे एरवरती जायचं आणि टोटलसाठी काय घेणार आपण सम टोटलच्या फंक्शनचं नाव काय सम मग एकदा समवरती क्लिक करा हॅलो आता हे बघा सेलची रेंज दाखवली कुठपासून कुठपर्यंत सिलेक्शन आहे तिथपासून समजा सिलेक्शन चुकीचं असेल तर आपण इथून क्लिक करू शकतो आणि क्लिक करून मध्ये खेचायचं आहे बरोबर ना सिलेक्शन करण्यासाठी काय करायचं क्लिक करून झाल्यावर असं खेचायचं नाही हा इथून चार आरो आल्यावरती नाही खेचायचं आहे ते एकदा मध्ये क्लिक करायचं आहे आणि सिद्धा माऊसला पुढे घेऊन यायचं आहे होतंय सिलेक्शन आणि नंतर कोणता पर्यंत लावायचा आहे इंटरपर्टन लावायचं आहे आली टोटल आता एका स्टुडंटची टोटल आली ना बाकी सर्वांची टोटल कशी काढणार इथून ट्रॅक करायचं फक्त आला ब्लॅक कलर प्लस साहेन आता मॅक्झिमम मॅक्झिममचा अर्थ काय हा डी नावाचा जो स्टुडंट आहे त्याला सर्वात जास्त किती मार्क्स आहेत किती सर्वात जास्तीत जास्त मार्क्स नव्वद कमीत कमी किती आहेत ऐंशी आपण काढणार आहे मॅक्झिमम मॅक्झिम कसे काढणार बघा इथे ॲरवरती जायचं इक्वल टू साईन नाही यायचं आता कुठे आणणार एरवरती जाऊन काय करायचं आहे काय घेणार इथून आपण मॅक्स हॅलो मॅक्झिमसाठी मॅक्स घ्यायचं आहे पण आता सिलेक्शन बघा जरा बरोबर आहे का नाही सिलेक्शन चुकीचं आहे ना मॅक्झिममध्ये आपण टोटल घेणार आहेत का नाही आता आपण कोणाचे मॅक्झिम काढतोय फक्त तीन विषयांचे ना मग इथून ड्रॅग करा क्लिक करून पुढे घ्यायचायचं आहे फक्त आले टोटल इथपर्यंत हॅलो मॅक्झिमम आता इंटर बटन दाबायचं टोटल नाही सिलेक्ट करायचं इंटर हॅलो आता यालाच काय करायचं ड्रॅक करायचं आहे झालं ड्रॅग आता बोला मिनिमम कसे काढणार पुन्हा एरोवरती जायचं आहे इक्वल टू साईन नाही द्यायचं ॲरोवरती जाऊन काय करायचं आहे मीन हॅलो डायरेक्टली इंटर नाही करायचं काय करायचं एरोवरती क्लिक करून पुढे घे जायचं आहे हॅलो इथपर्यंत आणि नंतर पण दाबणार इंटर हॅलो आणि लास्टला काय दिलं आहे ॲव्हरेज ना मग ॲव्हरेजसाठी कसं आणणार ॲरोवरती क्लिक करायचं आणि कोणतं फंक्शन घेणार ॲव्हरेज कळतं ॲव्हरेजसाठी कोणतं फंक्शन घेणार ॲव्हरेज आता बघा ॲव्हरेजमध्ये काय घेतलं सर्व घेतलं ना टोटल मॅक्झिमम मिनिमम पण आपल्याला किती घ्यायचे आहेत तीनच विषय घ्यायचे आहेत मग इथे क्लिक करून पुढे जायचं आहे हॅलो आणि नंतर कोणत्या पण दाबणार इंटर बघा आलं ॲव्हरेज बरोबर आहे आपल्याला हे माहिती आहे टोटल म्हणजे काय येणार बेरीज येणार ठिकाणची मॅक्झिममचा अर्थ काय की या तीन विषयांमधले जास्तीत जास्त मार्क्स मिनिमम म्हणजे काय तर तीन विषयांमधले कमीत कमी मार्क्स पण ॲव्हरेजचा अर्थ काय होतो आता ॲव्हरेजचा अर्थ काय होतो बघा इथे लक्ष द्या समजा आपल्याकडे दहा रुपये आहेत आणखीन वीस रुपये आहेत समजते ना दहा आणखीन वीस असे दोन मुला प पैसे आहेत बरोबर ना दहा रुपये आणि वीस रुपये आहेत पण समजा आपण ठरवलं की दोघांनी समान पैसे वाटून घ्यायचे तर किती येणार मग ते कसं करणार आपण पहिले दोघांची बेरीज करणार बरोबर ना इक्वल टू पहिला नंबर प्लस दुसरा नंबर केलं दोघांची बेरीज किती आहे तीस बरोबर ना मग तीस बेरीज झाली ना आता मग तीस आपल्याला दोघांमध्ये सामान वाढून घ्यायचे आहेत मग ते कसे करणार इक्वल टू तीस डिवाइड बाय किती येणार टू येणार बरं ना डिवाइड बाय किती येणार दोन मुलं आहेत ना म्हणून डिवायड बाय भागीले काय करायचं दोन करायचं आहे हॅलो समजते ते जर समजा मी ॲव्हरेजने काढलं बरं ना दोघांचे किती ॲव्हरेज आहेत किती आले पंधरा आले ना तसे आपण ॲव्हरेजचा यूज करून काढू शकतो कसं येणार ॲव्हरेवरती क्लिक करून काय घ्यायचं आहे ॲव्हरेज कोणाचा ॲव्हरेज करायचं आपल्या दोघांचा दोघांना सिलेक्ट करून इंटरपर्यंत दाबलं कळलं ॲव्हरेजचा अर्थ काय ॲव्हरेज म्हणजे काय तर ते तिघांमध्ये समान वाटणी केली त्याची तसंच इथे ॲव्हरेज किती आला आहे पंच्याऐंशी ना मग याचा ॲक्च्युली अर्थ काय होता त्याचा काय मिनिंग आहे तर इक्वल टू ते टोटल टोटल किती आहे दोनशे पंचावन्न त्याला डिवाईड करायचं किती ना डिवाईड करणार तर आपले विषय किती आहेत तीन जण आहेत ना तीनने डिवाइड करायचं आणि बटन धावायचं आलं म्हणजे प्रत्येक मुलाला किती मार्क प्रत्येक विषयामध्ये किती मार्क पडले अंदाजे पंच्याऐंशी समजतो एव्हरेजचा अर्थ कळेल करणार एवढी प्रॅक्टिस बोला जरा पुन्हा इथून मी काय केलं डिलीट केलं समजतं ना एवढा भाग डिलीट केला कशी करणार टोटल कोणताही इक्वल टू साइन नाही द्यायचा आहे तर डायरेक्टली कुठे येणार एरोवरती जायचं आहे सम फंक्शन आणि इथून सिलेक्ट करून पण दाबायचं आहे इंटर झाली टोटल बरोबर ना मग अशी आपण एकेकाला ट्रॅक केलं होतं ना खाली आता मी पहिल्यांदा सर्व काढून घेतो समजा आता इथे मॅक्झिमम काढायचं तर मॅक्झिमसाठी काय करणार हे दिसतं ना होममध्ये आता सर्व ऑप्शन आहे होममध्ये क्लिक तिकायचं दिसतं ना सम ऑटो सम इथून काय घ्यायचं आता मॅक्स पण टोटल येणार का त्याच्यामध्ये नाही येणार तर काय करणार इथून तीन सब्जेक्टला सिलेक्ट केलं कोणत्यापणे धावायचं आहे इंटर हॅलो मिनिममसाठी काय करणार एव्हरवरती क्लिक करून काय घ्यायचं आहे मीन हॅलो पुन्हा इथून काय करायचं आहे ड्रॅक करायचं आहे हॅलो मिनिमम आणखीन इंटरपणे लावायचं आहे आणि लास्टला ॲव्हरेज ॲव्हरेजसाठी काय करायचं आहे इथून क्लिक करून काय घेणार आपण ॲव्हरेज हॅलो पुन्हा डायरेक्टली इंटरपेटत नाही लावायचं त्या तीन विषयांना सिलेक्ट करा आणखीन इंटरपेटत हॅलो मग असे काय केलं होतं आपण एक एक विषयांचे ड्रॅक केले होते मार्क्स बरोबर नाही टोटलला ड्रॅग केलं होतं आता मी काय करतो तीनही विषयांना सिलेक्ट केलं चारही सब्जेक्टला दाखवतो इथे टोटल मॅक्झिमम मिनिमम आता चौघांना एक साथ ड्रॅक करतो समजा मी इथं चौघांचे ॲव्हरेज बरोबर कळेल जमेल असं बनवायला करणार प्रॅक्टिस नमस्ते करा एवढी प्रॅक्टिस